प्राचीन भारतातल्या दाट अरण्यात उगवलेल्या बांबूच्या वनराईतून एक दिवस एक असामान्य बांबूच झाड उगवलं. ते झाड आपलं वैशिष्ट्य दाखवत स्वतःच्या सौंदर्याने नटलेलं होतं. या झाडाची शाखा असो की त्याचा लवचिकपणा, सगळं काही विलक्षण होतं. हाच बांबू पुढे देवांच्या कृपेने जगातील सर्वात अद्भुत धनुष्य बनणार होता. गुरु वशिष्ठांच्या गुरुकुलात राम, लक्ष्मण, भरत आणि शत्रुघ्न या चार भावांना बालपणापासूनच धनुर्विद्या शिकवण्यात आली. गुरुकुलात दररोज सराव करताना रामचं कौशल्य अधिकाधिक प्रगल्भ होत गेलं. गुरु वशिष्ठांनी त्यांना केवळ धनुष्यबाण वापरण्याचं ज्ञानच दिलं नाही, तर शस्त्रांमागील तत्त्वज्ञानही शिकवलं. एके दिवशी गुरु वशिष्ठांनी त्यांच्या शिष्यांना एक विलक्षण बांबूपासून तयार केलेलं धनुष्य दिलं. हे धनुष्य फक्त एक साधं शस्त्र नव्हतं. त्यात एक आध्यात्मिक ऊर्जा होती, जी योग्य हृदयातच कार्यरत होऊ शकत होती. गुरु वशिष्ठांनी रामाला हे धनुष्य दिलं आणि ते कोदंड म्हणून ओळखलं जाऊ लागलं. रामाच्या हातात कोदंड आलं तेव्हा तो केवळ एक शस्त्र नव्हतं, तर न्यायाचं आणि धर्माचं प्रतीक बनलं. रामाने कोदंडासह आपला प्रवास सुरू केला. वनवासात असताना रामाने या धनुष्याच्या सहाय्याने अनेक राक्षसांचा वध केला. ताडका, सुबाहू, मारीच यांच्यासारख्या राक्षसांना संपवून त्यांनी प्रजेला भयमुक्त केलं. प्रत्येक वेळी कोदंडाने आपली चमत्कारी शक्ती सिद्ध केली. रामाने कोदंडाच्या सहाय्याने समुद्रालाही नमवलं. सीता माता रावणाच्या कैदेत होती आणि रामाला तिची मुक्तता करायची होती. समुद्र पार करायचं साधन नसताना रामाने कोदंडाचा उपयोग केला. एका शक्तिशाली बाणाच्या सहाय्याने त्यांनी समुद्राच्या पाण्याला सुकवलं. रामाचा हा पराक्रम पाहून समुद्र देवतेने त्यांच्याशी संवाद साधून त्यांना मार्ग दाखवला. लंकेतल्या रणांगणात रामाच्या कोदंडाने रावणाचं बलाढ्य सैन्य जमीनदोस्त केलं. जेव्हा रावण समोर आला तेव्हा कोदंडाचा आवाजच रावणाच्या अंताची नांदी ठरला. रामाने रावणाचा वध केल्यानंतर कोदंड हे न्यायाचं शाश्वत प्रतीक बनलं. रामाचं कोदंड एक सजीव शस्त्र होतं, जणू ते रामाच्या विचारांचं प्रतिबिंब होतं. आजही रामाला कोदंड राम म्हणून ओळखलं जातं. कोदंड हे फक्त एक धनुष्य नव्हतं, ते धर्म, सत्य आणि कर्तव्याचं प्रतीक होतं. या काळात धनुर्विद्येचा अभ्यास हा एक विज्ञान होता. चाणक्यांच्या ग्रंथांपासून ते कोदंडमंडन ग्रंथापर्यंत अनेक ठिकाणी धनुष्याची माहिती दिली आहे. बांबूपासून तयार झालेलं कोदंड रामाच्या जीवनाचा अविभाज्य भाग बनलं.
आजही कोदंडाची कथा आपल्याला सत्य आणि धर्माच्या मार्गावर चालण्याची प्रेरणा देते. प्रत्येक बाणानं आणि धनुष्याच्या ताणानं एक गोष्ट सांगितली, न्यायाची विजय कहाणी.